Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear little one. Happy
स्वार्थापायी उजाडिली हिरवी वनराई, कत्तलीने तुझ्या धरणी झाली लाही लाही. स्वार्थापायी उजाडिली हिरवी वनराई, कत्तलीने तुझ्या धरणी झाली लाही लाही. नको बघू अंत माती करील र पोरकी, नको बघू अंत माती करील र पोरकी. एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा, एक झाड लाव माणसा. स्वार्थापायी उजाड.
कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाल घ्या, झाडाच्या नावानं होकार द्या. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाल घ्या, झाडाच्या नावानं होकार द्या. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाल घ्या, झाडाच्या नावानं होकार द्या. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाल घ्या, झाडाच्या नावानं होकार द्या. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाल घ्या, झाडाच्या नावानं होकार द्या. आमची शाळा जीपा उच्च प्राथमिक शाळा गडखांब हिने लावलेल्या झाडाला आजपासून मी सर्वांच्या वतीने प- परमा परमानंद हे नाव घोषित करीत आहे. मी हरिभक्त परायण डिंपल महाराज यांनी मान दिलेल्या सूचनेला मी अनुमोदन देत आहे. Happy birthday गडखांब शाळा. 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 रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी.
सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी,
सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी.
ऐसा माधव बरवा, ऐसा माधव बरवा,
ऐसा माधव बरवा, ऐसा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी.
म्हणून विठ्ठल आवडी, म्हणून विठ्ठल आवडी,
म्हणून विठ्ठल आवडी, म्हणून विठ्ठल आवडी. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
माय बापे केवळ काशी, तेणे जावे ना तीर्थाशी. माय बापे केवळ काशी, तेणे जावे ना तीर्थाशी.
माय बापे केवळ काशी, तेणे जावे ना तीर्थाशी. माय बापे केवळ काशी, तेणे जावे ना तीर्थाशी.
कुंडलिके काय केले, परब्रह्मा उभे ठेले. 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 तैसा होई सावधान, धरी हृदय नारायण. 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 तुका म्हणे माया बापे, अवघे देवाचे स्वरूपे. तुका म्हणे माया बापे, अवघी देवाचे स्वरूपे. तुका म्हणे माया बापे, अवघे देवाचे स्वरूपे. तुका म्हणे माया बापे, अवघी देवाचे स्वरूपे. या जगात पुण्य कमवून पावन होण्यासाठी लोक काय करत नाही. कुणी काशीला जातं तर कुणी हरिद्वारला जातं तर कुणी प्रयाग मथुरे येथे जातात, गंगेत डुबकी मारतात. पण खरंच असे केल्याने ते पावन होतात का? त्यांना देव भेटतो का? स्वर्गात प्राप्त होतो का? तर नाही. कुंडलिकेला साक्षात देव भेटायला आले तरी तो जागे झालेला नाही, कारण त्यावेळी तो माय बापांची सेवा करत होता. त्याला देवापेक्षा माय बापे श्रेष्ठ वाटले. देवाला राग आला नाही, आनंद झाला. संत तुकाराम महाराज म्हणतात, मंडळी, माय बापे हीच आपली दैवत आहे, तीच आपली काशी मथुरा आहे. त्यांची काळजी घ्या, त्यांना प्रेम द्या, देव तिथेच आहे. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल श्री नामदेव महाराज, पंढरीनाथ भगवान की जय. शिक्षक बडा मराठी शाळा, शिक्षक बडा मराठी शाळा. फुले शाहू आंबेडकर, आम्ही सारे धावणकर. फुले शाहू आंबेडकर, आम्ही सारे धावणकर. माझा विवेक, माझा विवेक. लाडकी शाळा, लाडकी शाळा. धन्यवाद.
लाडकी शाळा बोल बोल ना, लाडकी शाळा. इथे तुला उभं राहावं लागेल. टीचरांकडे हा पहिले उभा राहा. लाडकी मनस्वीची बहीण.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा.